Audio Jungle.
उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ घातला तर घरपट्टी वाढ करावी लागणार नाही, खासदार विशाल पाटील. मिरज सुधार समिती कार्यालयाचं भूमिपूजन संपन्न. महापालिकेचं उत्पन्न आणि खर्च याचा योग्य ताळमेळ घातला तर महापालिकेला घरपट्टीसारखे जनतेचे रोष ओढवणारे निर्णय घ्यावे लागणार नाहीत, अशा कानपिचक्या खासदार विशाल पाटील यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. मिरज सुधार समिती कार्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमात खासदार पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार इद्रिस नायकवडी होते. यावेळी खासदार पाटील यांनी सांगितलं, महापालिका घरपट्टी वाढ करताना ज्या सुविधांचा घरपट्टीत उल्लेख केलाय त्या व्यवस्थितरित्या मिळतात का याचा अभ्यास होणं गरजेचं आहे. सुविधा नसतील तर नागरिकांचा विरोध साहजिक आहे. आमदार इद्रिस नायकवडी यांनी सांगितलं, नागरी प्रश्नांची सोडवणूक करताना प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधीबरोबरच मिरज सुधार समितीसारख्या बाह्य शक्तीचा सहभाग आवश्यक असतो, म्हणून सामाजिक संघटना टिकल्या पाहिजेत. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, संगीता खोत, विजय धुळुबुळू, किशोर जामदार, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष मोहन व्हनखंडे, भाजप जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, निरंजन आवटी, संजय मेंढे, डॉक्टर रियाज मुजावर, किशोर पटवर्धन, तानाजी सातपुते, कासिम मणेर, महादेव कोरे, महादेव दबडे, राधिका हरगे, advocate C G Kulkarni, advocate Irshad Palegar, doctor Hemraj Satpute, doctor Salim Chaman Shaikh, Ravi Atak, Rakesh Kolekar, Shwet Kamble, Dhanraj Satpute, Ashok Singh Rajput, Sajjad Bhokare, Akbar Momin, Kiran Bandgar, Nitin Sonawane, Rajendra Nagargoje, Mahesh Chougale, Shabbir Shaikh, Umesh Harge, Azmuddin Khatib, Raju Kamble, Sachin Jadhav, प्राध्यापक मिलिंद गुरव, असगर शरीक मसलद, मोहम्मद हनीफ ताशीलदार, अनिकेत गायकवाड, शाकिरा जमादार, समीर कुपवाडे, कय्यूम नदाफ, नय्यूम नदाफ, बाळासाहेब तामगावे, मुन्ना नायकवडी यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.
अपेक्षाही वाढलेल्या आहेत. मिरज सुधार समितीची स्थापना निश्चितच महापालिकेच्या शहराच्या काही अडचणीच्या विषयांसाठी एकत्रित आवाज उठवला पाहिजे, आपण एकत्रित आलो पाहिजे, ह्या निमित्ताने कदाचित तुम्ही सगळ्यांनी केला असणार. पण तुम्ही एकत्रित सगळ्यांनी जे केलेलं काम आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं ज्या बारकाईनं तुम्ही ह्या शहराच्या विकासासाठी कामकाज करत होता, त्या सगळ्याची कामाची पोचपावती म्हणून लोकांनी तुमच्यावर भरपूर प्रेम केलं. आताच आमचे पटवर्धन साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, मी त्यांना विनंती करतो ते यांच्यावर यावं, कारण मिरजेच्या सुधारात त्यांचाही खूप मोठा <laughs> योगदान आहे. ऑक्सिजन पार्कच्या निमित्ताने असेल, इतर प्रोजेक्टच्या निमित्ताने असेल, तर ह्या ठिकाणी निश्चितच सुधार समितीची जबाबदारी वाढलेली आहे, तुमच्याकडे लोकांची अपेक्षाही वाढलेली आहे. आज इमारत या ठिकाणी उभी राहते, लोकांना एक ठिकाण मिळते. आपल्या अडचणी महापालिकेच्या असतील, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, इतर काही असतील, या सगळ्या अडचणी कुठे घेऊन जायचे? प्रत्येक वेळेला एक व्यक्ती म्हणून ही संस्था आहे का असा कुणाला तर शंका वाटू नये म्हणून आज त्यांना एक ठिकाण मिळालं, इमारत मिळाली. ह्याला दीर्घकाळ ही तुमच्यासाठी झटणारी लोकं आहेत, व्यक्ती नसून ही आता एक संस्था तयार झालेली आहे. व्यक्ती ह्यातले अध्यक्ष बदलत राहतील, ह्यातली माणसं बदलत.
आजच्या व्यवस्थेतली अवस्था नाही आहे. त्यामुळं काही बाह्य व्यवस्था सुद्धा कार्यरत असणं आवश्यक आहे आणि त्या बाह्य बाह्य व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून तुमच्याकडे बघितलं जावं पुढच्या काळात. तशा दृष्टिकोनातून तुमची ठेवण तुम्ही ठेवावी, तुमची ठेवण तुम्ही ठेवावी म्हणजे काय?